धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे तसेच जालन्यातील उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी माण तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव माण तहसील कार्यालयावर धडकले. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी मागील अनेक वर्षापासून सातत्याने करण्यात येत आहे. आजपर्यंत राज्यभरात 100हून अधिक उपोषणे होऊनही धनगर समाजाला न्याय मिळालेला नाही. सध्या जालना येथे दीपक बोराडे यांनी धनगर समाजाला ST आरक्षण मिळावे या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या लढ्याला माण तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. माणचे तहसीलदार विकास आहिर यांच्याकडे सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देऊन आपण समाज बांधवांच्या भावना शासन दरबारी नोंदवून धनगर समाजाला तातडीने अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण मिळवून द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी अर्जुन काळे, प्रशांत गोरड, मामूशेठ विरकर, दादासाहेब काळे, प्रशांत विरकर, अमृत चौगुले, सचिन होनमाने, वैभव महानवर, कैलास दडस, सचिन पुकळे, शरद गोरड, नितीन कटरे, वैभव गोरड यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार.
अरे फसानी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडवर
फसानी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडवर
आरक्षण न करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडवर
आरक्षण न करणाऱ्या राज्यकर्त्यांचं करायचं काय?
खाली मुंडवर.
आजपर्यंत आरक्षण न करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
70 वर्ष फसवणाऱ्या पुढाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडवर 70 वर्ष
फसवणाऱ्या पुढाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडवर
70 वर्ष फसवणाऱ्या पुढाऱ्याचं करायचं काय?
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं,
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
येळकोट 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 येळकोट
जय मल्हार, जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट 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 येळकोट
जय मल्हार, जय मल्हार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. 70 वर्ष फसवणाऱ्या पुढाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडवर 70 वर्ष फसवणाऱ्या.
आज जालना येथे आमच्या धनगर समाजाचे बांधव दीपक बोराडे हे गेले 7 दिवस झालं त्या ठिकाणी धनगर समाजाला STचं आरक्षण मिळावं यासाठी जालना या ठिकाणी उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि त्या ठिकाणी पेटवले गेलेल्या पंथीचा आज कुठंतरी महाराष्ट्रभर एक भडका होत असताना ज्या दिवशी या महाराष्ट्राची 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदा गाव कुसाबाहेर असणाऱ्या खेडोपाड्यामध्ये आणि वाड्या वस्त्यावरती डोंगर कऱ्याकपाड्यातून राहणाऱ्या धनगर समाजाला एकसंघ करण्याचं काम ज्यांनी केलं हे स्वर्गीय BK Kokare साहेबांना प्रथमतः मी या तुमच्या माध्यमातून वंदन करतो. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर आपल्या शेजारी असणारं कर्नाटक असेल, आंध्र असेल, त्याचबरोबर तमिळनाडू असेल, या राज्यामध्ये प्रामुख्यानं त्या ठिकाणी धनगर समाज त्या ठिकाणी ST प्रवर्गामध्ये आहे, परंतु गोवा आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं OBCमध्ये आहे. आम्हाला या असणाऱ्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं जालन्यामध्ये सन्माननीय दीपक बोराडे साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत आमच्या धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये जोपर्यंत समावेश करत नाही तोपर्यंत आम्ही ह्या महाराष्ट्राच्या असणाऱ्या सरकारला असेल आम्ही त्या ठिकाणी शांत बसू देणार नाही. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून ते आजच्यापर्यंत अनेक सरकार येऊन गेले, त्याने प्रत्येक वेळेस या फक्त समाजाचा मतापुरता वापर करायचा आणि मतं आली की माझीच गाडी माझीच माडी माझ्याच बायकोची गोलगोल साडी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी स्वतःच घरभर भरण्याचं काम या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आजच्या सरकारनं सगळं केलंय. तर खऱ्या अर्थानं दीपक बोराडे साहेबांनी जे सांगितलं की 7वा दिवस होऊन गेला आणि परवा दिवशी 24 तारखेला महाराष्ट्रातला धनगर समाजाचा असंख्य जनसमुदाय त्या ठिकाणी एकवटला आणि त्या ठिकाणाहून आरोळी दिली की 26 तारखेला आपण सर्वांनी जिथं असाल तिथं जाऊन त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये धनगर समाजाचं ST प्रवर्गामध्ये समावेश करण्याचं त्या ठिकाणी तुम्ही काय करा तर त्या असणाऱ्या तहसीलदाराला निवेदन द्या. त्याचाच भाग एक म्हणून आज आम्ही सर्वजण धनगर समाजाचे पहिल्यापासूनचे BK Kokare साहेबांच्या विचारापासून ते आजच्या असणाऱ्या दीपक भाऊ बोराडे यांच्या विचारांशी सहमत असणारा सर्वच्या सर्व धनगर समाज आज या ठिकाणी एकवटलाय. त्यांनी 26 तारखेला निवेदन द्या म्हणून सांगितलं, त्याचाच भाग म्हणून आज आम्ही सर्वजण निवेदन देतोय. त्याच्या पुढची रणनीती 29 तारखेला आपापल्या भागामध्ये आपापल्या असणाऱ्या मतदारसंघामधले जे आमदार असतील, मंत्री असतील त्यांच्या घरापुढं जाऊन किंवा त्यांना निवेदन देऊन आमचं जे धनगर समाजाचं पारंपरिक वाद्य आहे गजे आणि ढोल त्या ठिकाणी वाजवून त्या असणाऱ्या आमदार साहेब असतील, मंत्री महोदय असतील त्यांना निवेदन देण्याचं काम या ठिकाणी आमचा समाज करणार आहे. आणि त्याचबरोबर जबाबदारीने आपण असणारे सर्वजण सर्वांना हात जोडून विनंती करतोय की हा फक्त एकट्याचा खेळ नाही तर 1 ऑक्टोबरला जी दीपक बोराडे साहेबांनी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्यानं जी खऱ्या अर्थानं प्रत्येक गाव असेल, वाडे असेल, वस्ती असेल, मोठमोठी शहरं असतील त्या ठिकाणी बसून जो त्या ठिकाणी रस्ता रोको असेल किंवा चक्काजाम करण्याचं आंदोलन ठरवलंय त्यासाठी आपण सर्वांनी एकसंघ होऊया. यासाठी आज एक त्या असणाऱ्या आंदोलनाचा पहिला दिवस म्हणून 26 तारीख म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या असणाऱ्या मान तहसीलदार कार्यालयाचे तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकवटलो आहोत. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून फक्त मला एवढंच सांगायचं आहे की केंद्र सरकारने आणि संसद आपण 2024ला फेब्रुवारी 2024ला मुंबई हायकोर्टानं जी याचिका धनगर समाजाची फेटाळली ती याचिका फक्त त्या ठिकाणी या असणाऱ्या केंद्र सरकारने आणि त्याचबरोबर जे संसदीय काही मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत त्यांनी फक्त धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं याची फक्त अंमलबजावणी करायची. आता मुंबई हायकोर्टानं त्या ठिकाणी आपली याचिका फेटाळली, आपण आता सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थानं कोर्ट हे फक्त राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला त्या ठिकाणी आदेश देऊ शकतो की तुम्ही या असणाऱ्या धनगर समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण त्याच ठिकाणी ज्या पद्धतीनं आंध्र असेल, तमिळनाडू असेल आणि कर्नाटक असेल याच्या आधारे धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीचा फक्त एक असणारं 4 वळीचं पत्र या असणाऱ्या महाराष्ट्र सरकारनं 1 मे 1960 पासून ते आजच्या सरकारनं दिलं नाही, ते फक्त एक वळीचं पत्र महाराष्ट्रामधला धनगर हाच धनगड आहे आणि जे बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिले गणलं जातं त्या असणाऱ्या त्या अलिबाबाच्या त्या ठिकाणी आमच्या सर्व धनगर समाज बांधवांनी उपोषण केलं आणि त्यावेळेचे विरोधी पक्षनेते आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanavis साहेबांनी सांगितलं होतं की पहिल्या असणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की बापापेक्षा नेता मोठा नाही आणि समाजापेक्षा कुठलाही पक्ष मोठा नाही. दीपक बोराडे साहेब हे आमच्या समाजाची एक आत्मीयता आहे. ज्या पद्धतीनं स्वर्गीय PK Gokare साहेब समाजाची आत्मीयता होती त्याच पद्धतीनं आज सर्व महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील सकल
नाही कुणाच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
निवेदन कुठं आहे? इथंच थांब 2 मिनिट.
थांबा थांबा थांबा, बाईट देऊ दे की, थांबते की साहेब, 2 मिनिटं बाईट देऊ द्या मला एक. करू सर. आज दहिवडी या ठिकाणी जालन्यात जे धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भानं जो मोर्चा परवा झाला आणि दीपक बोराडे धनगर समाजाचे एक उपोषण करते गेल्या 7, 8, 9 दिवसापासून उपोषण करत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर धनगर समाजानं आंदोलन उभं करायचं ठरवलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज प्रत्येक तहसीलला धरणे आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन द्यायचा हा एक भाग आहे. त्याचबरोबर आज जे की या सरकारनं जवळपास कित्येक आमची आरक्षणाची चळवळी मोडीत काढल्या, खोटं बोलून, लबाड बोलून किंवा एक खोटी आश्वासनं देऊन 2014ला 9 दिवस बारामती या ठिकाणी 9 दिवस उपोषण करून त्या ठिकाणी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं आज जे फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी खोटं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर कित्येक कॅबिनेट झाल्या पण या धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसले. शिवाय 14 ते 19च्या काळात धनगर समाजाला चालू असणाऱ्या काही योजना या सरकारनं बंद केल्या. त्याचबरोबर गेल्या 2 वर्षापूर्वी चौंडी या ठिकाणी तसंच आपल्या दहिवडीत उपोषण झालं होतं. त्यातले शरद गोरड, वैभव गोरड, सुरेश गोरड, कटरे यांनी इथं उपोषण केलं होतं. आपण सर्वांनी ते पाहिलं. त्याच वेळेस चौंडी या ठिकाणी उपोषण झालं होतं. ते उपोषणाची सुद्धा सांगता करताना सह्याद्री अतिथीगृहावर हेच सरकारनं धनगर समाजाला 2 महिन्यात अभ्यास करून आरक्षणाचा विषय मार्गी लावतो म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर 2 वर्ष उलटली तरीसुद्धा हे आरक्षण दिलं नाही आणि आता परत ही चळवळ दीपक बोराडे यांनी चालू केली. आता समाजानं ठरवलंय, आता कुणी एक दुसरा कुणी नेता प्रत्येक ठिकाणी वेगळा होणार नाही. दीपक बोराडे हेच धनगर समाजाचे नेतृत्व असतील, ते जे सांगतील त्या पद्धतीनं समाजाचं इथून पुढची चळवळ उभी राहील आणि हा समाज इथून पुढच्या काळात, नजीकच्या काळात धनगर समाजाला STचं आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात स्वस्त बसणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
धनगर समाज ST आरक्षण कृती समिती माण खटाव यांच्या वतीनं या ठिकाणी धनगर समाजाचे संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे जे जालनामध्ये उपोषणाला बसलेले आहेत ST आरक्षणासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सकल धनगर समाज कृती समिती माण खटाव आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला STचं आरक्षण घटनेमध्येच दिलेलं आहे, परंतु र आणि डच्या घोळामध्ये आम्ही गेली 70 वर्ष बरीच सरकार आली, बरेच पुढारी झाले, प्रत्येकाने आम्हाला आश्वासन दिली, परंतु तो घोळ कोणी मिटवण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. आम्ही आजही आणि र आणि डच्या या घोळामध्ये आजही आम्ही त्या आरक्षणापासून वंचित आहोत. बऱ्याचदा या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाने आंदोलन केली, स्वर्गीय BK कोकरे साहेब यांनी देखील खूप प्रयत्न केले, परंतु आम्हाला यश आलं नाही. परंतु या ठिकाणी आज या आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सांगू इच्छितो की हे आत्ताचं जे आंदोलन आहे हे आमचं शेवटचं आंदोलन असेल. आत्ताच्या आंदोलनामध्ये आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आमचे संघर्षयोद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी सकल धनगर समाज माण खटाव या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे, या आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
महाराष्ट्र राज्य धनगर आरक्षणाच्या संदर्भात जालना या ठिकाणी जो मोर्चा झाला तो अभूतपूर्व मोर्चा झाला, जो जसा की 2014ला बारामती या ठिकाणी 9 दिवसाचं उपोषण झालं होतं आणि त्या ठिकाणी जसं महाराष्ट्रातून धनगर समाज गोळा झाला होता त्याच पद्धतीने जालना या ठिकाणी समाज गोळा झाला आणि आदरणीय संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जो जनसमुदाय जमला त्या जनसमुदायाचं कौतुक करण्यासारखा जनसमुदाय जमला आणि सरकारला त्याची दखल घेण्यास भाग पाडलं. आणि आपण त्याच दिवशी ठरवलं आहे की दीपक भाऊनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. दीपक भाऊच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आजचा 26 तारखेचा कार्यक्रम राबवण्यात ठरवला आहे. दीपक भाऊनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये एक दिवशी धरणे आंदोलन आपण करायचं ठरवलं आहे. या निमित्तानं आपण मी सांगू इच्छितो की पूर्ण महाराष्ट्रातल्या आज आपण पाहतोय की काल माझं खंडाळ्यामध्ये बोलणं झालं, त्या ठिकाणी आज देणार आहेत, फलटणमध्ये आज देणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तहसीलला आज निवेदन देण्याचं सर्व आपल्या धनगर जमातीतील लोकांनी आज ठरवलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आज बसलेलो आहे. आपल्याला दीपक भाऊंनी दुसरी सूचना दिलेली आहे की 29 सप्टेंबरला महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांच्या घरी जाऊन आपल्याला त्यांना निवेदन द्यायचं आहे किंवा त्या ठिकाणी आपण एक आंदोलन करायचं आहे, असा त्यांची दुसरी सूचना आहे. असं प्रत्येक आपल्याला त्यांच्या ज्या पद्धतीने आपल्या जालन्यामधून जी सूचना येतील ती आपल्या सर्व धनगर समाजातील बांधवांनी पूर्ण करायचे आहेत. कारण मी पाहतोय जालन्यावरून येत असतानाच आपले ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांनाही आम्ही सोलापूरमध्ये परत धनगर आरक्षण कृती समितीतले काय सहकारी भेटलो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की ठीक आहे, मी फडणवीस साहेबांकडं हा तुमचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतो किंवा जालना या ठिकाणी मी स्वतः जाऊन या उपोषणस्थळी भेट देतो, अशी आपल्या जयकुमार गोरे भाऊ यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. या अनुषंगानं मी सर्व तमाम आपल्या सकल धनगर समाजातील महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं, आपल्या तालुक्याच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे आपण चांगल्या पद्धतीनं आंदोलन उभारू आणि हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय आपण थांबायचं नाही, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.